अमरावतीचे अपक्ष आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून वादग्रस्त विधान केलं आहे. रवी राणा यांनी महिलांनी आशीर्वाद दिला नाही तर त्यांच्या खात्यातील पैसे परत घेणार असे म्हटले होते. या त्यांच्या वक्तव्याविरोधात छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी त्यांचा निषेध केला आहे.
अमरावतीचे अपक्ष आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून वादग्रस्त विधान केले आहे. आमचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयांवरून 3000 रुपये करू, मात्र जे मला आशीर्वाद देणार नाही त्यांचे 1500 रुपये तुमच्या खात्यातून परत घेणार, असं धक्कादायक विधान आमदार रवी राणा यांनी केलं आहे. यावरून आता राजकीय वातावरण चांगलेच तापले असून विरोधकांनी यावरून हल्लाबोल केला आहे. यावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. रवी राणा यांनी महिलांनी आशीर्वाद दिला नाही तर त्यांच्या खात्यातील पैसे परत घेणार असे म्हटले होते. या त्यांच्या वक्तव्याविरोधात महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला. क्रांती चौकात जोरदार घोषणाबाजी करत रवी राणा यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले.